खूप वेळानंतर फायनली आईची लिस्ट तर इकडे रेडी झालेली आहे आणि हे पैसे असं जे आपण काढून आणलेलो, जे की आई मोजता आता. आणि दुसरी गोष्ट तर प्रत्येकाने किती अमाऊंट दिलेली असा सगळ्यांची लिहिलेली आहे. नावा किती झाली ते सगळी. असे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज व्लॉग दुपारी चालू झालेलो, करेक्ट 12:45 वाजता. आणि आता आपण चाललो कुडाला. उद्या आपणाक आश्रमशाळेत मुलांच्या तिकडे जाऊचा. सो जे गुगल पेवर मदत आपणाक जमा झालेली आहे ती मदत आपणाक काढूक जाऊची आहे, पैसे घेऊन येऊचे आहेत जाऊन अकाउंटमध्ये असत तर कॅश सगळी काढूची आहे, परत इन्व्हॉल्व वगैरे रेडी करूचो. सो त्याच्यासाठी. आणि अजून आपले केस पण जरा कट करूचे असत तर ता पण काम असा. आई आणि पण घराकडे नाही, आई पण कामानिमित्त कुडाकच गेली आहे. सो आता आपण बाबू आणि मी निघतो, जाऊया. पावणे बाजारात गेले ते बघा. आणि ऊन असा कडाक्याचा, पण जाऊया. नंतर दुपारी काम असतं आपल्या एडिटिंग वगैरे, त्याच्यात मग रवान जाताला, त्यापेक्षा पटापट जाऊया आणि आपली कामं करून लवकर घरा घेऊया. गाडी म्हणजे आपली खराब झाली आहे, खराब म्हणजे धुवची आहे गाडी, पाणी पण लावूक नाही. आणि गाडीचा सर्व्हिसिंग 100 किलोमीटरच राहुला. 5:30 बोलले मग किती राहुला झाला, 80 राहुला. निघालो मंडळी आपण. आणि सगळ्यात पहिले तर आपण कुडामध्ये सलून मध्ये जाऊया, कारण 1 वाजत इल्लेलो असा. थोड्या वेळानंतर ते जेवणासाठी जातले, मग आपण परत वाट बघूची लागतली बरंच वेळ येईपर्यंत. ज्यांच्याकडे पहिल्यापासून जाते रेग्युलर त्यांच्याचकडे आपण जातलो. ऊन लागता थोडा थोडा, जास्त नाही.
A few moments later.
पोहोचलो आपण ATM कडे. या एकच काम आपला, तेच तर आपले कापून झाले ATM.
ए.
ए, चला बाहेर चला.
दोघं सोडलेले आहेत ना पत्तर येईपर्यंत एवढं टाइम झालो.
ऐकलंच नाही दोघे.
चांगली गोष्ट झाली म्हणजे गेल्या गेल्या आम्ही सलून मध्ये गेलो म्हणून ते जाऊच्या तयारीत होते घराक.
नंबर लागलो.
नशीब. तयारी केलेली नाही घराक जाव, पण परत थांबले. आम्ही रोजचे कस्टमर असल्यामुळे.
बाहेर पडतंय तेव्हाच चला.
झाला काम आमचा, दोन्ही कामं झाली.
झाली मग?
दोनच कामं होती, केस कापूचे होते आणि पैसे काढूचे होते, एवढंच. भूक लागली.
झालं जेवण.
पण जाऊया मस्त डोक्या वगैरे धुवून येऊया. मंडळी, डोक्यात तर आपला धुवून झालेला आणि आत्ता जस्ट मित्र भेटान गेलो आणि बहिणीच्या लग्नाची पत्रिका दिला ना जस्ट. आता खूप 2-3 लग्न असत जिकडे आपणाक जाऊचा असा. ही पत्रिका आपणाक इल्ली आडेलीवर ना परब 15 तारीखला लग्न. आतमध्ये ठेवूया व्यवस्थित. मला फायनली आपला जेवण रेडी झालेला आणि जेवण रेडी होईपर्यंत किती वाजलेले असत, 2:45 झाले. रोज आमका जेवण नेहमीच उशीर होता कायम, सगळे कामानिमित्त बाहेर बाहेर, त्याच्यामुळे. आणि आज आई पण नाही होती, त्याच्यामुळे येऊन जेवण करेपर्यंत बरेच वेळ झालो. आजचं जेवण पण एकदम मस्त जबरदस्त दाखवते तुमका. माझी कापा तर दिसतात.
वांगे वांगे <laughs> रोजचा रोजचा मेनू वांग्या.
रोजचा मेनू वांग्या. यांच्याकडे मासे आणि असले का माका वांग्याच देतात काय, माका तर आवडतं भयानक. ही आपली मालवणी माशाची कढी. हे बघा बांगडे स्पेशल कढी. हो, आणि हे भाजलेले बांगडे सगळे भाजूक नाही काय?
ना भात आमका तिघांकाच घेऊन येले.
पप्पा पण इलेत दुपारी जोक. खडे गेल्लाय पप्पा भाड्याक?
काय ना बारीक बारीक बाजारात.
थंयच लोकल भाडी आमच्या भाड्याक नाही जाऊ. ह्या दी कापा दी दोन दोनच दोनच दी. चला जेवण रेडी, गरमा गरम असा मस्त.
वाटी.
पाय भाजात.
भाजी.
ओके.
ठीक आहे, मग जेवक. जेवण वगैरे झाला आणि बऱ्याच टाइम नंतर भेटतो. तर जसं की उद्या जाऊचं असा, तर बाकीची सगळी तयारी चालली आहे. किती जणांची नावं वगैरे काय आमका पण म्हणजे टोटल नावं किती जणांची झाली आहेत ती माहिती नाही होत. तर किती जणांची टोटल मदत इली आहे ता तर सांगूचाच असा, पण त्याच्या अगोदर नावं व्यवस्थित लिहितो, कारण आपण पैसे ज्या इन्व्हॉल्व मध्ये देतलो त्याच्यात नावं पण देतलो. कशासाठी तर हां.
म्हणजे पुढे जाऊन त्यातले कोणतरी समजा त्या शाळेत जर भेट दिल्यानी तर त्यांका कळा पाय आपण दिलेली जी मदत होती ती पोच झाली. म्हणजे समजा विषय येलो तर आम्ही पण मदत केलेली, मग त्यासाठी काहीतरी प्रूफ होय, मग त्यांच्या नावासकटच सगळे यादी करून त्यांच्याकडे पोच करतात.
हा, म्हणजे अमाऊंट सोबतच, कारण मागच्या टायमाक पण कमेंट होती स्कॅम असताना म्हणून सगळा. तर मग तुम्ही गेलात तर इकडे इलात वगैरे आश्रमात जाऊन तुम्ही भेट देऊ शकताय आणि त्यांना विचारू शकताय खरोखरच नाव म्हणजे त्यांच्याकडे एक लिस्ट आम्ही सांगतलोच, तुमच्याचकडे याच्याच ठेवून द्या म्हणा फाईलला व्यवस्थित.
का हा आम्ही म्हणजे ठेवून द्या, समजा कदाचित कोणतरी भेट दिली तर त्यांका कळा हव्या.
होय, त्याच कारण महत्वाचंच असा पैसे असत ते आणि मदत ज्या कामा गेली आहे ती पोच जाऊ होई.
स्वप्नीलचो फोन हा.
पप्पा.
कित्याक असं तर कळतं का?
जरा लावा. आज पप्पा लवकर इले, ते बरोबरचे असतात, त्यांनी फोन केल्याने. आई आता सगळी नावं व्यवस्थित लिहून काढतली या.
पप्पाचे बेत्र त्यांका पप्पा घरात गेलो काय थार जाणार नाही.
<laughs>
पप्पा दिवसभर फोन असतले, खंय गेलात काय केलात.
कडे बघा उदानीला
<laughs>
कॅना बरोबर खेळता. ए
मन उधाण वाऱ्याची.
अरे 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 हय आणि पॅन लिहूचा चल.
शेरू पेन दी चल.
थोडासा रफ वर्क झालेला आणि काही नावं वाढलीच सुद्धा. सो आई आता मराठीत व्यवस्थित लिहितेली या.
फॅन बंद. बाबा आमचं सगळं इंग्लिशमध्ये लिहून घातलं ना.
बाबा इंग्लिशमध्ये लिहिलं ना,
फॅन बंद करूया ना.
पण करू
पट्टी वगैरे होती पण ते झाला काय.
एक एक सरळ लिहि ना नाव.
अरे देवा,
काय आला
आणि एक अक्षय झाला. मी अक्षय नाव काहीतरी वाचलेलं आहे नेमक्या त्यात लक्षात राहिलं.
दुसऱ्या पानावर लिही.
बाबूचे प्रोजेक्ट पेपर असं
आणि आम्ही आतापर्यंत जेवढी रक्कम जमा होती उद्यासाठी ती रक्कम सगळी आम्ही मगाशी कुडाक गेलेलो, तुमका माहीतच आपल्या या ब्लॉगमध्ये. तर पैसे काढून घेऊन इलो आणि घराकडे इलो आणि त्याच्यानंतर परत एक मेसेज इलो एकांचो 4000 रुपये पाठवले. आता ते संध्याकाळी हो दिव्याक बहीण जेव्हा कामावरनं सुटतली आता ते पैसे बहिणीक पाठवूय आणि येताना इन्व्हॉल्प पण आणूचो, मग त्याका आणताना घराकडे येऊ आणि मग इन्व्हॉल्प पॅक करू रात्री.
इनोला पानुचा राहिला ना पाणी
आईचं अक्षर पण तुमका दाखवते मराठीचं.
अनिकेत पवार.
आहे ना?
हा, मग ते काय नाही, जाऊ लागला. सांगायचं किती वेळ थांबायचं आणि किती रुपये भाडं घेताला आणि भाडं किती घेता?
श्रेयश परत.
हे बघा, असं अक्षर आईचा मराठी.
काय नाही. नाही नाही, तसले नाही विचारतो.
कैलास मग चष्मा खा.
होय तर.
चष्मा. मंडळी, खूप वेळानंतर फायनली आईची लिस्ट तर इकडे रेडी झालेली आहे. आणि हे पैसे असं जे आपण काढून आणलेलो, जे की आई मोजता आता. आणि दुसरी गोष्ट तर प्रत्येकाने किती अमाऊंट दिलेली असा सगळ्यांची लिहिलेली नावं किती झाली ते सगळी?
34, 50 आणि दोघांकडनं मुलांका जेवणासाठी म्हणजे खाण्या.
हां हां, जेवणासाठी ही अमाऊंट असं ती व्हिडिओ बघून आपलो आपण इमारतीसाठी मदत म्हणून सांगितलेली त्याच्यासाठी असा.
हा.
आणि ही जी अमाऊंट तुम्ही बघताय ही नाव तुमका वाचून दाखवते.
आणि ही 6,000 रुपये.
तृप्ती निखिल तेली ना?
तेले. विखिला.
निखिल तर लिहिताना चुकान लिहिलं ना.
नाही. हो.
खयचं?
WI झाला.
नाही, ह्याच्यात असाच होता.
नाही. होय ना? डब्ल्यू आयचा
नाही नाही, निखिला आहे
निखिल
निखिला
ना तो.
<laughs> डब्ल्यू सारखं झालं बाबूचं.
एन माका. हम्म.
तर तृप्ती निखिल तेली, तर यांची ॲनिव्हर्सरी असा, त्यानिमित्त त्यांका मुलांसाठी जेवण द्यायचं होता. आणि अजून एक मेंबर असत ते म्हणजे आई खालचं नाव काय?
लता मधुकर थरकर.
हां, थरकार. हे पण दोन्ही ओळखीचे असत म्हणजे एकामेकांचे त्यांचे. तर यांनी यांका सांगितल्याने अशी अशी संकल्पना, सो त्यांनी पण मदत केलेली आहे.
फ्रेंड असल्यामुळे त्यांचे.
तर टोटल 6,000 रुपये त्यांच्याकडनं इलेले असा मुलांच्या जेवणासाठी. सो तो पण प्रोग्राम उद्याच असा. आणि बाकी टोटल अमाऊंट किती असा ती मी आता सांगणे नाही, टोटल अमाऊंट उद्या सांगते. आणि नावा पण आपण उद्या फायनल एकदा वाचतलो कोणाकोणाची काय काय आणि कशी अमाऊंट दिली आहे. आणि दुसरी गोष्ट तर उद्या अशासाठी अमाऊंट वाचतलो कारण अजून पण कोणाकोणाची मदत येऊ शकता, जसं की मगाशी एक लेट मदत दिली आहे.
हम्म. हा, मगाशी 4,000 टाकले नाही त्यांच्याने, निशा नेरुरकर म्हणून आहेत त्यांच्याने.
सो आता ही अमाऊंट असा आपण जेवढे सध्या आपण लिहिलो ती अमाऊंट करेक्ट असा काय नाही आपण बघूची आहे फक्त.
हा.
सो ता चालू आईचा काम.
पैशाचा घोळ होता का नाही, कारण लोकांचे पैसे आहेत.
आणि काय होच नाही, फक्त एकच काय म्हणजे आता लगेच लगेच येऊक नाही, थोड्या थोड्या दिवसांनी अशी अशी पडलेली आहेत एंट्री.
हा.
आणि जी काय अमाऊंट होती सगळी आपण काढून आणलो.
पप्पाचा फोन आता.